नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. गणेश विसर्जनानंतर आता सुरू आहे पितृपक्ष. या पितृपक्षामधील आता सर्वात शेवटचा दिवस म्हणजे सर्वपित्री अमावस्या. सनातन धर्मात सर्वपित्री अमावस्येला विशेष महत्त्व आहे. या दिवशी ज्या पितरांची मुख्य मृत्यू तारीख माहीत नाही त्यांचे श्राद्ध केले जाऊ शकते. सर्व पितृ अमावस्या बुधवार 21 सप्टेंबर रोजी येत आहे. याला पितृविसर्जनी अमावस्या असेही म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी श्राद्ध आणि दान केल्याने पितृदोषही दूर होऊ शकतो. पितृपक्ष श्राद्ध पूजेसाठी काही नियम आहेत जे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. म्हणूनच गरुड पुराणानुसार सर्व पितृ अमावस्येला काय करावे आणि काय करू नये हे जाणून घेऊया. श्राद्ध पूजेचे नियम. सर्व पितृ अमावस्येला काय करावे? तर काळ्या तिळाचा वापर. श्राद्ध करताना काळ्या तिळाचा वापर करावा. काळ्या तिळाचा वापर श्राद्धाचे भोजन, तर्पण आणि तांदळाचे गोळे बनवताना केला जातो. असे मानले जाते की काळ्या तिळामध्ये तीर्थाचे पाणी असते, ज्यामुळे पितृ संतुष्ट होतात आणि आपल्याला ते वरदान देतात. तर मित्रांनो, सर्व पितृ अमावस्या या दिवशी एक दिवा आणि दही भाताचा नैवेद्य नक्की दाखवा. मित्रांनो, 21 सप्टेंबर रविवारच्या दिवशी सर्वपित्री अमावस्या आहे. पितरांचे श्राद्ध करायचे राहिले असेल, तिथी माहीत नसेल किंवा सर्व पित्र एकाच दिवशी घास किंवा अन्नग्रहण करावं असं तुम्हाला वाटत असेल तर तो दिवस असतो सर्वपित्री अमावस्येचा. सर्व पितरांना आमंत्रण करून त्यांना तर्पण करण्याचा दिवस. तर या दिवशी दोन काम आवश्यक आणि नक्की करावेत. हे दोन काम म्हणजे एक दिवा आणि दही भाताचा नैवेद्य. तर दुपारी 12 वाजेच्या आत तुम्हाला भात आणि दही एकत्र करून साखर मीठ काहीच न घालता फक्त दही आणि भात एकत्र करून तुमच्या घराच्या छतावर कावळ्यासाठी तो नैवेद्य ठेवायचा आहे. 12 वाजेच्या आत दही भाताचा नैवेद्य तुम्हाला ठेवायचा आहे. तुम्ही श्राद्ध करणार असाल, पितरांना घास तर्पण करणार असाल तरी दही भाताचा नैवेद्य कावळ्याला घराच्या छतावर, बाल्कनीमध्ये, खिडकीमध्ये, खिडकीवर कुठेही तुम्ही ठेवू शकता. आणि दुसरं काम म्हणजे एक दिवा तो संध्याकाळी 6:30-7 तेव्हा आपण देवपूजा करतो त्यावेळेस दक्षिण दिशेकडे ज्योत करून दिव्याची ज्योत ही दक्षिण दिशेकडे पाहिजे. अशा रीतीने हा दिवा घराच्या बाहेर लावायचा आहे. घराच्या बाहेर ओट्यावर, बाल्कनीमध्ये कुठेही पण दक्षिण दिशेकडे ज्योत करून लावा, कारण दक्षिण दिशा ही पितरांची, यमाची दिशा असते. तर हे दोन कामं सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुम्हाला नक्की करून घ्यायचे आहेत. मित्रांनो, या दिवशी सूर्यग्रहण सुद्धा आहे, परंतु हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे कोणतेही भेदादी नियम पाळायचे नाहीत, कारण भारतात हे सूर्यग्रहण दिसणार नाही. परंतु सूर्यग्रहण भारतात दिसले नाही आणि नियम पाळायचे नसले तरीही या ब्रह्मांडात सूर्य तर एकच आहे आणि त्यावर ग्रहण तर लागणारच आहे. आपल्याकडे दिसणार नाही ती गोष्ट वेगळी आहे, पण सूर्य एक आहे आणि त्याच सूर्यावर ग्रहण लागणार आहे. त्यामुळे आणि खास करून हे सूर्यग्रहण पितृपक्षाच्या दिवशी, शेवटच्या दिवशी म्हणजे सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आहे, म्हणून आपण एक छोटासा उपाय या दिवशी करायचा आहे. त्या दिवशी तुम्हाला तुमच्या पितृंना सुद्धा प्रसन्न करायचं आहे आणि तुमच्या पत्रिकेतील सूर्य हा उच्च स्थितीमध्ये आणेल, म्हणजे तुमचे सर्व दोष, बाधा, सर्व नकारात्मक अडचणी दूर होतील, पितृदोष नाहीसा होईल. हा उपाय अगदी सोपा आहे. सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, आंघोळ वगैरे करायची, शुद्ध राहायचं, चांगले कपडे परिधान करायचे. त्यानंतर एक तांब्या घरात एक तांब्या घ्यायचा आहे. कोणताही लोटा, स्टीलचा घ्या, तांब्याचा घ्या, कोणताही लोटा घ्या, प्लास्टिकचा काचेचा घेऊ नये. स्टील म्हणजे कोणत्याही धातूचा घ्या. त्यामध्ये शुद्ध पाणी घ्या. त्यामध्ये पाणी घेतल्यानंतर 2 ते 3 फुलाच्या पाकळ्या किंवा फुलं टाका. त्यामध्ये एक गोष्ट टाकायची आहे, ती महत्त्वाची आहे. काळ्या रंगाची तीळ, काळी तीळ मिळेल, तुम्हाला माहीत आहे. फक्त पितृपक्षात आपण ती वापरत असतो, श्राद्धांना पिंडदानासाठी वापरत असतो. ती तुम्हाला 10, 5, 10 रुपयाची आणायची आहे आणि चिमूटभर काळे तीळ तुम्हाला त्या पाण्यात टाकायचे आहे. त्यानंतर तो लोटा, पाणी भरलेला लोटा ज्यात तीळ आहे आणि फुलं टाकलेले आहेत, तो घराच्या छतावर घेऊन जा किंवा घराच्या बाहेर टाकलेले आहे तो घराच्या छतावर घेऊन जा किंवा घराच्या बाहेर घेऊन जा, बाल्कनीत घेऊन जा आणि सूर्याकडे बघून तुम्हाला अर्घ्य द्यायचा आहे. ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः असं 11 वेळेस बोलायचं आणि ते पाणी एका धारेत खाली टाकायचं आणि नंतर नमस्कार करायचा. याने सूर्य सुद्धा प्रसन्न होईल आणि काळे तीळ टाकून घर अर्घ्य दिला तर पितृंना सुद्धा प्रसन्नता येईल. हा उपाय पितृपक्षाच्या शेवटच्या दिवशी, सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी, ज्या दिवशी सूर्यग्रहण आहे त्या दिवशी नक्की करायचा आहे. ही mahiti तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.